हॅलो, हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज चला तर मग आपण नामको हॉस्पिटलला जाऊ. आज माझ्या बाळाचा डोस होता म्हणून मी आज नामको हॉस्पिटलमध्ये जात आहे. हे बघा, इथे RTO road आहे आणि खाली गेले इकडच्या साईडला तर नामको हॉस्पिटल लागते. रस्त्याच्या कडेपासून तर अश्वमेघ लागेपर्यंत नामको हॉस्पिटल आहे. नामको हॉस्पिटल हे खूप सुंदर असे हॉस्पिटल आहे आणि हे कॅन्सर हॉस्पिटल आहे. इथेच बाळाचा डोस असल्याने मी आलेले.
हा पहिला गेट, हा एक गेट आहे आणि मधला गेट स्किप करून अजून एक तिसरा गेट येत आहे, म्हणजे असे दोन गेट आहेत. नामको हॉस्पिटलमध्ये वेळेवर पोहोचण्यासाठी ॲम्ब्युलन्स आणि अशा मोठमोठ्या बसेस पण आहेत.
बाळाला डोस देऊन झाल्यावर मी थोडंसं तिला रिलॅक्स वाटावं म्हणून बाहेर घेऊन जाते. इथे बघा, तुम्ही जर पेशंटचे नातेवाईक वगैरे आले तर इकडे गार्डनमध्ये बसू शकता. दुसरा गेट झाल्यावर हे तिसऱ्या गेटची बिल्डिंग, ही आता नवीन बांधकाम चालू आहे आणि हा तिसरा गेट नवीन येत आहे. हे बघा, खूप मोठं अश्वमेघला टच असं हे कॅन्सर हॉस्पिटल, नामको हॉस्पिटल. नक्की भेट द्या.